नमस्कार मित्रांनो, manojjarange patil यांनी एक सर्वात मोठा निर्णय घेतला. manojjarange patil यांच्या राजकीय भूमिकेकडे अनेकांचं लक्ष म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचंच लक्ष अनेक दिवसांपासून लागून होतं. त्यात manojjarange patil यांनी उमेदवारांना उभे करण्याचे आवाहन केले होते आणि नंतर लगेच आपण राजकीय या परिस्थितीतून बाजूला निघायचं म्हणजेच आपण राजकारणातून बाजूला निघायचं अशी भूमिका घेतली आणि प्रत्येकाला आपापले फॉर्म देखील मागे घेण्यास सांगितले. manojjarange patil यांच्या सांगण्यानुसार प्रत्येक उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघातून मराठा आंदोलनकर्त्यांनी आपले अर्ज मागे घेतले आणि नेमके आता ते अर्ज मागे घेतल्यानंतर सर्व महाराष्ट्राला वेड लागलं होतं. आता manojjarange patil काय भूमिका घेतात, तर manojjarange patil यांनी घेतलेली भूमिका पाडापाडी. आता नेमकं कोणाला पाडणार आणि कोणाला आणणार याचं नावासकटच manojjarange patil यांनी जाहीर केलं. नेमकं काय म्हणाले manojjarange patil हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. त्यासाठी video कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही हा चॅनलवरती नवीन आहात ना, तर आता चला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मित्रांनो, manojjarange patil यांनी पाडापाडीची भूमिका घेतली आणि या संदर्भातील सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारणा केली असता manojjarange patil यांनी स्पष्ट सांगितलं की आता पाडायचं कोणाला, तर manojjarange patil यांनी सांगितलं आता मी भाजपचं नाव घेतलेलं नाहीये, मी फक्त पाडा म्हटलोय. आता पाडा म्हटलो तर माझा समाज हा बरोबर पूर्ण ताकदीने पाडणार आणि त्यांना माहिती आहे आणि सर्व सूत्र मी आता त्यांच्या हातात दिले, ते आता काय भूमिका घेतात आणि कोणाला पाडता हे आपल्याला कळणारच आहे. manojjarange पाटलांचं आजवर ते ऐकणारा आणि मनोज जरांगेंच्या आदेशावर चालणारा समाज आज मनोज जरांगेंनी त्यांच्या त्यांच्या विचारावरती चालवण्याचे सोपावले. मनोज जरांगे यांनी सांगितलं की आता तुम्ही काय भूमिका घ्यायची ती घ्या, परंतु पाडा, मी म्हणतोय पाडा, तर कोणाला पाडायचं हे तुम्हीच ठरवा, आपापल्या मतदान क्षेत्रात ठरवा, आपापल्या गावात ठरवा आणि कोणाला पाडायचं ते आपापल्या भूमिकेने ठरवा. जा आणि व्यवस्थित मतदान करा आणि गुपचूप माघारी या, पण उमेदवार पाडूनच या. मग तो कोणता उमेदवार पाडायचा हे manojjarange patil यांनी जरी नाव नाही घेतलं, परंतु मनोज जरांगे पाटलांच्या टार्गेटवरती आहेत ते एकशे तेरा आमदार. मग ते एकशे तेरा आमदार कोण, तर manojjarange patil यांनी सांगितलं की मी कोणत्याही पक्षाचं नाव घेत नाही, मी फक्त पाडा म्हणतोय, परंतु माझ्या समाजाला संपूर्ण गणित माहीत आहे, संपूर्ण राजकीय क्षेत्र माहीत आहे, माझा समाज तेवढा हुशार आहे आणि पाडा म्हटलं तर त्यांना माहीत आहे आता कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं, त्यांची भूमिका ते घेतील. मी जर माझ्यावरती डिपेंड केलं तर माझा संपूर्ण समाज संभ्रमात येईल आणि त्यांना ह्या गोंधळलेल्या परिस्थितीत मला ठेवायचं नाही, तर मला संपूर्ण अधिकार त्यांना द्यायचे, म्हणून मी माझे संपूर्ण अधिकार त्यांना देतो आणि ते जे भूमिका घेतील तीच भूमिका अंतिम राहील. कारण हा आताचा पोळा चाललाय, हा संपूर्ण आठ दहा दिवसाचा पोळा फुटणार आहे आणि लवकरच आपल्याला पुढचा भूमिका पुढची घ्यायची आहे ती म्हणजेच आंदोलनाची, मराठा आरक्षणाची. आपला फक्त एक आणि एकमेव टार्गेटवरती असलेला केंद्रबिंदू म्हणजेच मराठा आरक्षण. मग ते राजकारणात कोणी येवो, परंतु त्याला टेकवायचंच आणि आपल्याला आंदोलन करायचं आणि आपलं मराठ्यांचं आरक्षण मिळवायचंच. मग राजकारणात कोणीही सत्तेत येऊ त्याचा विचार करायचा नाही. परंतु हे संपूर्ण सांगत असताना manojjarange patil यांनी एक शेवटचंही सांगितलं की पाडायचं, परंतु जरा विचार करा, ज्यांनी मराठा आंदोलनाला त्रास दिला, ज्यांनी मराठ्यांच्या लेकरा बाळांचा विचारही केला नाही, ज्यांनी मराठा आंदोलकांवरती लाठीचार्ज केला, ज्यांनी मराठा आरक्षणाला डावललं त्यांना नक्कीच पाडा, असंही manojjarange patil यांनी सांगितलं. आणि त्यामुळे संपूर्ण समाजाच्या डोक्यात देखील बसलं. परंतु संपूर्ण समाजाच्या डोक्यात बसलेलं असलं तरीही manojjarange पाटलांनी कोणत्याही पक्षाचं अजूनही देखील नाव घेतलं नाही. परंतु एकशे तेरा जण त्यांच्या टार्गेटवरती आहे आणि त्या एकशे तेरा जणांना ते पाडणार आणि पाडल्यानंतरच त्यांचा विजय हा जरी राजकारणात येऊन नसला तरी पाडापाडीच्या भूमिकेतून देखील ते स्पष्ट करणार, हा देखील संदेश manojjarange patil यांनी दिला. manojjarange patil यांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही राजकारणात सक्रिय जरी नसलो परंतु आम्ही संपूर्ण राजकारणाची चावी आमच्या हातात ठेवली. आमची जर पाडायची भूमिका आहे तर आम्ही पाडणारच, कारण मराठा समाजाच्या एकदा डोक्यात बसलेली गोष्ट मराठा समाज कधीच विसरत नाही आणि मराठा समाज हा कोणाच्या शेपटावरती अगोदर पाय देत नाही, परंतु त्याला जर कोणी बोटही लावलं तरी सोडत नाही, असं देखील मराठा समाजाचे नेते manojjarange patil यांच्या वक्तृत्वातून स्पष्ट दिसतं. मराठा समाज जरी शांत दिसत असला तरी त्याला शांत घेण्याची भूमिका तुम्ही करू नका, पेटला तर विझवणं मुश्किल होईल, असंही बोलताना त्यांच्या शब्दातून स्पष्ट कळत होतं. कारण मराठा समाज हा विखुरलेला समाज आता एकत्र झाला आणि एकीचं बळ आणि मिळणार फळ हीच भूमिका आमची आहे. आम्ही कोणत्याही पद्धतीने आरक्षण घेणार आहोत. राजकारणात जरी आम्ही आलो नाही परंतु आम्ही कुठेही नमणार नाही. आमची भूमिका, आमचं लक्ष एकच आहे, ते म्हणजेच मराठा आरक्षण आणि आमच्या लेकरा बाळांचा विजय. ह्यातच आमचं मोठं सौ सौख्य सामावलेलं आहे आणि ते आम्ही मिळवणारच. त्यासाठी आम्ही वाटेल ते प्राणपणाला लावू, परंतु कुठेही किंचित मागे न हटता माझा समाज एकत्र राहील. आणि manojjarange patil यांनी सांगत असताना शेवटी शेवटी हाही संदेश दिला की एकी तुटू देऊ नका, मतदान करा पण एकी तुटू देऊ नका, पाडा पाडी करा, कोणाला विजयी करायचं ते करा, परंतु एकी तुटू देऊ नका. म्हणजेच manojjarange patil यांना स्पष्ट माहीत आहे की एकीचे बळ मिळते फळ आणि ते फळ आपल्याला मिळवायचंच, मग ती कोणतीही भूमिका असो, परंतु आपली ताकद आपल्याला दाखवायची, आपण काय आहे हेही दाखवायचं आणि त्यातूनच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला सांगायचं एकीने राहा आणि आपली बाजू सिद्ध करा. अन्याय होत असेल तर त्यावरती मात करण्यासाठी आपल्याला एकी लागन आणि एकीची ताकद ही किती भयानक असते हे देखील manojjarange patil यांच्या या भूमिकेकडून आपल्याला कळणार आहे. तर मित्रांनो, manojjarange patil यांनी जरी भाजपचं नाव घेतलं नसलं तरी manojjarange patil यांनी एक शब्द टाकला, तो म्हणजेच ज्यांनी ज्यांनी आंदोलनाला विरोध केला त्यांना पाडा. म त्यामुळेच मराठा समाजाला माहिती आहे आंदोलनावरती कोणी कोणी काय काय केलं, त्यांना त्यांना मराठा समाज व्यवस्थित पाडणार असंही अनेकांच्या तोंडाचं आपल्याला ऐकायला देखील मिळत आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या या भूमिकेमुळेच आता नेमकं राजकीय गणित कसं व्यवस्थित बसतं हे देखील बघणं आपल्याला चांगलंच ठरेल. कारण आता राजकीय वर्तुळात नेमकी सत्ता कोणाची येते हे मराठ्यांच्या हातात आहे. तर मराठे काय करतील आणि काय नाही, जरी राजकारणात सक्रिय नसले तरी राजकारणाची चावी त्यांच्या हातात आहे, तर ती कुंकडं फिरवतील हेच आपल्याला येत्या तेवीस तारखेला कळणारच आहे. तर मित्रांनो, आपण त्यासाठी सज्ज राहू. परंतु manojjarangepatil यांनी सांगितलं, सरकार कोणतंही येवो, आपण आपलं आरक्षण घ्यायचं आणि आरक्षण हीच भूमिका आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मराठा समाज आता नेमका पाडणार कोणाला आणि आणणार कोणाला, कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटू या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.